श्रीगोंदा शहरामध्ये 19 मार्च रोजी जिजाऊ रथयात्रा दाखल झाली होती. यावेळी जिजाऊंचं दर्शन घेण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. या दरम्यान संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे यांनी महिला पदाधिकारी यांना दर्शन घेण्यासाठी आडकाठी करत महिलांचा अपमान करत अरेरावीची भाषा वापरली आहे, असा आरोप शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मीरा शिंदे यांनी केलाय. दरम्यान 2 दिवसात माफी मागावी अन्यथा गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 19 मार्च रोजी श्रीगोंदा शहरामध्ये जिजाऊ रथयात्रा दाखल झाली होती आणि यावेळी जिजाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी अनेकांनी गर्दी केली. यामध्ये महिलांचा सहभाग मोठा होता. रथयात्रेच्या दरम्यान संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष राजेश परकाळे यांनी महिला पदाधिकारी यांना दर्शन घेण्यासाठी आडकाठी केली आहे. महिलांचा अपमान करत अरेरावीची भाषा वापरली असा आरोप शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष मीरा शिंदे यांनी केलाय आणि 2 दिवसात माफी मागावी अन्यथा गुन्हा दाखल करणार असं पत्रकार परिषद घेऊन त्यांनी म्हटलंय. परकाळे यांनी रथयात्रेच्या दरम्यान दर्शनासाठी आलेल्या महिलांना अपमानास्पद वागणूक दिली आहे. तर उपस्थित ब्रिगेडच्या काही महिला पदाधिकारी यांनी देखील महिलांचा अपमान होऊन देखील साधा निषेध देखील व्यक्त केला नाही, त्यामुळे नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. श्रीमती मीरा शिंदे पुढे म्हणालेत की मी चळवळीमध्ये आणि विचारधारेमध्ये काम करते.
म्हणून जिजाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी तिथे गेले होते. यात्रा श्रीगोंद्यामध्ये आली असता जिजाऊ ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी आणि इतर महिला यांच्यासोबत दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी गेलो असता संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष राजेश परकाळे यांनी दर्शन घेऊ दिलं नाही. नंतर मोहम्मद महाराज मंदिर परिसरामध्ये रथ गेला असता तिथे दर्शन घेत असताना अरेरावी केली असा आरोप करत हा अपमान माझ्या एकटीचा नसून समस्त महिला वर्गाचा आहे असं सांगत घडलेल्या प्रकारासंबंधी राजेश परकाळे यांनी 2 दिवसात माफी मागावी अन्यथा गुन्हा दाखल करण्यात येईल असे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी म्हटलंय. या प्रकरणानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणामुळे 2 जिल्हा अध्यक्षांमधील वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
19 मार्च रोजी श्रीगोंद्यामध्ये जिजाऊ रथयात्रा आलेली होती आणि जिजाऊ आमचं महिलांचं तर दैवत आहेच आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहे. परंतु मी पुरोगामी चळवळीत अनेक वर्ष गेले, अनेक वर्षापासून असल्यामुळे जिजाऊंची रथयात्रा आल्यानंतर दर्शनासाठी शनी चौकात गेले होते. त्या ठिकाणी माझ्याबरोबर अनेक महिला होत्या आणि इतर म्हणजे ब्रिगेडच्या, मला वाटतं जिजाऊ ब्रिगेडच्याही महिला होत्या. ते या सगळ्या महिलांना त्या ठिकाणी सुद्धा ते राजेश परकाळे संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष, राजकीय संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष, त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा महिलांना दर्शन घेऊ दिलं नाही. त्या ठिकाणी गर्दी होईल, ट्रॅफिक जाम झालंय असं करून ओरडून ओरडून रथ पुढं घेऊन गेले. आम्ही पाय पाय चालत मंदिराजवळ गेलो असता तिथे गेल्यावरती त्या महिलांचा तसाच अपमान केला. स्वतःचं फोटो सेशन करत होते. आम्हाला दर्शनासाठी एकतर जागा देत नव्हते. इकडून तिकडून आम्ही दर्शनासाठी मी वर चढायला लागले की त्याच वेळेस त्यांनी मला त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं नाही, तिकडं कार्यक्रमाला जा. तर मी त्याच्यावरती विचारलं, आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो आहे, आम्हाला तुमच्या संघटनेचं काही हे नाही करायचं आहे, मग कशाला आले तुम्ही, असं करून अर्वाच्य भाषेमध्ये अगदी जणू काय आम्ही पाकिस्तानातून आलो आहे आणि जिजाऊंच्या जवळ चाललो आहे अशा पद्धतीने त्यांनी वागणूक दिली. त्यामुळं त्या ठिकाणी त्यांची माझी बाचाबाची झाली. 2 दिवस होऊन गेले. या प्रकरणामध्ये त्याला थोडी दिलगिरी व्यक्त करावीशी वाटली नाही. उलट पाठीमागं आक्षेपार्ह असे वक्तव्य करत आहे इथं तिथं फोन करून. चळवळीतले लोक ज्यावेळेस त्यांना फोन करून पण सांगतायत की हे चुकीचं झालंय, तर त्यांना त्यांच्याबरोबर सुद्धा बोलताना माझ्याबद्दल तो चुकीचंच वक्तव्य करत आहे. हे घटना घडलेली अतिशय निंदनीय आहे. यामध्ये मराठा सेवा संघाचे महासचिव सौरभ खेडेकर स्वतः आलेले होते. त्यांनाही मी विनंती करते की आपण ह्या तळाशी जावं. आपले पदाधिकारी पाठीमागं महिलांचा अपमान करताय. हा अपमान माझा नाही आहे, मीरा शिंदेचा नाही आहे किंवा कुठल्या पक्षाचा नाही आहे किंवा कुठल्या जातीचा नाही. हा अपमान जिजाऊंच्या लेकींचा आहे, कारण जिजाऊंच्या लेकी दर्शनासाठी आलेल्या होत्या. हा अपमान जिजाऊंच्या लेकीचा आहे म्हणजे जिजाऊंचा आहे आणि हा अपमान राजेश परकाळेंनी केलेला आहे. 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर मी सोमवारी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे की एका महिला पदाधिकाऱ्यांना, बाकीच्या महिला बोलणार नाही आहेत, परंतु माझ्यावरती, माझ्या स्वतःवरती ही घटना घडलेली आहे. मी स्वतः एका पक्षाची महिला पदाधिकारी आहे आणि दलित महिला पदाधिकारी आहे. मला जिजाऊचं दर्शन घेण्यापासून रोखण्यात आलेलं आहे आणि माझाही त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी अपमान केला आहे. म्हणून जर 2 दिवसात त्यांनी जाहीर माफी मागितली नाही तर सोमवारी मी त्यांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.